कधी ना कधी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होईल असं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं होतं. त्यांच्या वक्तव्यावर काँग्रेस नेते नाना पटोले यांनी चिमटा काढलाय. स्वप्न बघण्याचा अधिकार सर्वांचा आहे, मात्र स्वप्न पूर्ण होईल की नाही हा नंतरचा भाग असल्याचं नाना पटोले म्हणाले आहेत.
अधिकारीच त्या ठिकाणी भ्रष्टाचार करतात आहेत. स्वतः अजित पवारांनी एका पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की कलेक्टर्स, I S अधिकारी, I P S अधिकारी हे भ्रष्टाचार करतात आहेत, पैसे खातात आहेत. अशा पद्धतीचं राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनीच त्याला आयडेंटिफाय केलेलं आहे. म्हणजे हे किती लाचार सरकार आहे की यांच्या मंत्रालयात बसलेले अधिकारी भ्रष्टाचार करतात, राज्यात बसलेले अधिकारी भ्रष्टाचार करतात आणि हे सरकार काहीच करू शकत नाही. तर एवढी निंदू सरकार, अपंग सरकार या महाराष्ट्रामध्ये कधी नव्हे आपण पाहिलेली आहे. त्यामुळे तुमचं जे म्हणणं आहे की अधिकारीच लक्ष देत नाही, तर त्याचं कारणच आहे की अपंग सरकार या महाराष्ट्रात आलेली आहे. तीन तोंड तीन बाजूला आहे आणि त्याचाच परिणाम महाराष्ट्रातली जनता भोगते आहे.
महाराष्ट्रात बहुजन विरोधी सरकार आहे. विविध विभागांचे पैसे वळते करून एस सी, एन टी आणि बहुजनांचं आर्थिक शोषण करण्याचं काम महायुतीचं सरकार महाराष्ट्रात करत असल्याचं पटोले म्हणाले.
बहुजन विरोधी सरकार महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. संविधानामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी schedule caste, schedule tribe, O B C, N T V J N T या लोकांच्या आर्थिक आणि सामाजिक विकासासाठी कोणाचंही सरकार आलं तरी सरकारने ते तरतूद करून त्या समाजावर हे पैसे खर्च करावे, ही व्यवस्था संविधानामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी तयार करून ठेवली. पण जेव्हाचं भाजपचं सरकार केंद्रात आणि राज्यात आलं तर त्यांनी या समाजाचे सामाजिक न्याय विभाग असेल, आदिवासी विभाग असेल, यांचे पैसे दुसरीकडे वळ वळती करून या समाजाचं आर्थिक शोषण करण्याचं काम भाजप आणि महायुतीच्या सरकारने महाराष्ट्रात आणि देशामध्ये सुरू केलेलं आहे.